नमस्कार मंडळी, मी मोनाली तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप दिवसांनंतर स्वागत करत आहे. तर आज खास मेमोरेबल दिवस आहे आणि वाटलं मेमरी बनवावी म्हणून व्हिडिओ करण्यासाठी स्टार्ट केलं. आज चक्क 22 ते 23 दिवस झालेले आहेत प्रिशाला माझ्यापासून जाऊन. मी आत्ता आहे पुण्यामध्ये, कात्रजच्या जवळ आम्ही राहतोय आणि माझं बाळ जवळजवळ 20 ते 22 दिवस झालं सातारला मम्मीकडे ठेवलेलं होतं. माझी बहीण तिला घेऊन गेलेली होती आणि ती आज 22 दिवसानंतर येते. खूप म्हणजे खूप मिस केलं. अख्खे 22 दिवस खूप अवघड गेले माझ्यासाठी, पण पर्याय नव्हता. रिझन काय होतं हे तुम्हाला मी नंतर सांगेनच. तर ते गेलेत सकाळी आणायला तिला, आज सुट्टी असल्यामुळं, आणि मला खूप बोर होतं आणि खूप एक्साइटमेंट झाली आहे तिला भेटण्यासाठी. आणि तिनं विचारलं सुद्धा तिच्या पप्पांना की मम्मा कुठे आहे म्हणून. तर मी खूप एक्सायटेड आहे तिला खूप दिवसानंतर भेटण्यासाठी. आणि फक्त आता एक तास राहिला आहे, तासच मोजते. या मंडळी बटर मिल्क ताक, मसाले ताक प्यायला थोडंसं म्हणलं थंड व्हावं. आणि पहिल्यांदाच आता उन्हाळा स्टार्ट झालाय आणि हे पहिल्यांदाच काहीतरी थंड पिते. तिला वाटते काय तर काय रे काय रे काय रे.
मम्मी फोन आण. मम्मा.
अँड फायनली मंडळी, वेट is over. हे बघा माझं पिल्लू आलेलं आहे.
अगं घे की पिल्ल्याला. भंगार रील्स करते एक नंबर.
पिल्या दद्द बघ काय म्हणते मम्माला.
फॉलोवर कमी,
मम्मी तर शिवाय जात होती तुझा रील्स बघून.
फॉलोवर कमी व्हायला लागले.
एक दिन ऐसा आएगा जब मेरे कनाकन फॉलोअर बढ़ेंगे.
मम्मी म्हणती फळावली असलं करूनच आजारी.
पिल्लूला स्टिकरच्या.